सुबड्या काय आहे? झाली का मस्ती करून? असं नाही मारायचं टप्पूला, त्याला बसू देत नाही, मग तो सतवतो तुला नंतर, है का? ए सुबड्या, सुबू, ए सुबू, नाही मारायचा दादाला. टप्या, ए टप्पू शेठ, थंडी लागायला लागली टप्पूला, सुबूला थंडी लागते, मला बिछाना काढू दिला नाही, किती वेळ झालं? हां, बिछाना काढू दिला नाही रे बाबा. हे दोन पिल्लू माझे, हे दोन पिल्लू माझे लय गोड आहे सुबड्या, आहे का? हा सब टप्पू, थंडी लागते, बिछाना नाही काढायचा आहे आम्हाला, आम्हाला इथंच बसायचं आहे. लय हुशार आहे, है ना? लय हुशार आहे टप्पू शेठ. ए गोळ्या, ए गोलू, सुबडे, ए सुबू, थंडी लागलेली आहे. ब्लँकेट टाकू का अंगावर? टाकू? मग बसायचं पांघरून. हां, है का? मग बसायचं पांघरून घेऊन. होय, लय गोड आहे रे, लय गोल आहे रे, लय गोड आहे रे. कच्चं कडावं. हां, लय गोड आहे रे बाबा. हा खाऊ आणलाय, हा खाऊ आणलाय. आम्हाला हे पण आवडायला लागलंय, पण माल भेटत नव्हता आम्हाला, आता भेटला. आता गुतू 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 खाते आम्ही, है का सुबड्या? ए सुबड्या, टुंग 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 टुंग.